नमस्कार. सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. अनेक सिनेमांमध्ये विविधांगी भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो ज्येष्ठ अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते व नाटककार manoj mishra यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. 86व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या काही दिवसांपासून ते आजारपणाशी झुंज देत होते. कोलकाता येथील सॉल्ट लेक येथील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी आजवर दत्तक, दामू, व्हीलचेअर, मैच दीदी, ऋणमुक्ती, प्रेम बाय चान्स, उमा या चित्रपटात काम केले होते. त्यांना त्यांच्या भूमिकेसाठी अनेक प्रतिष्ठित पुरस्कार व सन्मान मिळाले. त्यात त्यांना सर्वोत्कृष्ट नाटककार, फिल्मफेअर पुरस्कार व दीनबंधू पुरस्कार देखील मिळाले आहेत. त्यांच्या निधनाने कलासृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेते manoj mishra यांना भावपूर्ण श्रद्धांजली.